शत्रू नाही. जाहीरपणानं प्रामाणिक मतानं सांगतो, विरोधक नाहीत. फडणवीस साहेबांना आम्ही शत्रू मानलेलं नाही, पण त्यांची जी पद्धत आहे ना द्वेष करण्याची मराठ्यांची, ती आता आम्हाला पटायला तयार नाही. का भाजपाच्या मराठ्यांचे लोक आरक्षण घेणार नाही का? तुम्ही मराठी मराठीच्या अंगावर घालता, ही त्यांची वागणूक चांगली आहे. मराठ्यांचेच आमदार मराठ्यांच्या अंगावर का सोडले तुम्ही? याचे दुष्परिणाम इतके वाईट व्हायला लागले. हे आहेत मुंबईतले, पण इकडच्या बाकीच्या ग्रामीण महाराष्ट्र जेवढा आहे, मुंबई महानगर सोडतात, हे सगळे मराठी नाराज व्हायला लागले. ते आम्हाला गरज आहे. देवेंद्र फडणवीसांचं दुसरं काम असं आहे की ते कोणाला काम करू देत नाही, कोणत्याच मंत्र्याला आमदाराला काम करत नाही, देत नाहीत आरक्षणावर, भाजपच्या सुद्धा. का बोलू नाही त्यांच्यावर? आणि तुम्हालाच वाटतं फक्त की मी त्यांनाच का बोलतो, ते करतेच ती आहे. काय उपयोग नाही तुमचा गाडी असो, तुमची गाडी बिघडली तुम्हाला फिटरकडेच न्यावं लागणार. मेन फिटरच देवेंद्र फडणवीस सरकार बनेना, याचा नट बोल्ट त्याला बसेल, त्याचा नट बोल्ट याला बसेल, मेन फिटरच देवेंद्र फडणवीस. त्यांच्या हातात हे आरक्षण द्यायचं नाही द्यायचं, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचे नाही सोडवायचे. माझी विनंती आहे, मला आजच्या प्रेसच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजात सुद्धा जायचं. आमच्या ठरलेल्या सगळ्या मागण्या मंजूर करा. हे राजकारण तुम्हाला लकला, पण तुम्ही नाही दिलं आणि कोणी जर आम्हाला म्हणलं तर जरांगे पाटील आता राजकीय बोलायला लागले तर मी 100% बोलणार आहोत. तुम्ही आरक्षणावर बोलणार नाही, देणार नाही, तर मी राजकारणावर बोलल्याशिवाय सोडणार नाही. ही विनंती. धन्यवाद. शेवटचं.